म्हणजे शेवटी सूर्य जो आहे तो आपल्याला आपल्याला मेणबत्तीमध्ये आपल्याला पाहता आला. तसं सद्गुरू आपल्याला सांगतात की हे जे शरीर आहे, हे शरीर म्हणजे हे साक्षात परमेश्वर आहे. का साक्षात परमेश्वर आहे? तर हे शरीर म्हणजे ह्या अनंत कोटी ब्रह्मांडातून निर्माण झालेली ही एक प्रतिकृती आहे. असं म्हणतात ना की पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी. म्हणजे सूर्यामध्ये आहे तो प्रकाश आपण मेणबत्तीमध्ये पाहिला, त्याचप्रमाणे या अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये जो वास्तव्य करून असलेला परमेश्वर आहे तो परमेश्वर पिंड रूपाने आपल्या ठिकाणी सुद्धा वास्तव्य करून आहे. आणि म्हणून सद्गुरूंनी श्री वामनराव पै यांनी आपल्याला एक सिद्धांत सांगितला आणि तो म्हणजे तू म्हणजे शरीर साक्षात परमेश्वर, शरीर साक्षात परमेश्वर. मग हे कसं आहे ते पण सद्गुरू आपल्याला सांगतात की परमेश्वर आपल्याला असं म्हणतात की हिंदू धर्मामध्ये वा परमेश्वराची अनेक अनेक रूपं सांगितली, परंतु खरं तर आपण जर उपनिषदांकडे गेलो किंवा जुन्या आपल्या शास्त्राकडे गेलो तर परमेश्वर अनेक नाहीत, परमेश्वर एकच आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही म्हणाल आता तुम्ही आम्हाला परमेश्वर इथे का सांगतायत, आम्ही तर योगाच्या ध्यानासाठी आलो. पण योग म्हणजे काय हे जर आपण विचार केला, बऱ्याच ठिकाणी असं सांगण्यात येतं की काय, शरीर, मन आणि आत्मतत्व ह्याला एकत्रित आणणे, ह्याला एक करणे, ह्याचा संयोग करणे म्हणजे योग आहे की नाही. योग या शब्दाचा जर आपण शब्दाचा अर्थ पाहण्याचा प्रयत्न केला तर योग म्हणजे एकत्र आणणे, जुळवणे, जोडणे, त्याला म्हणतात योग. तर हा योग या ठिकाणी आपण पाहूया की शरीर, मन आणि आत्मतत्व ह्याच्याशी संबंधित कसा आहे. मग अनंत कोटी ब्रह्मांड रूपाने जे जे चैतन्य शक्ती किंवा आपण म्हणतो की चेतना शक्ती जी वास करून आहे, त्या चेतना शक्तीचा एक ती एकच आहे, पण तिला वाटलं की आपण अनेक व्हावं. एकोहम बहुश्याम प्रजया एम, हे आमच्या उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे की एकच असणारा परमेश्वर, एकच असणारी चैतन्य शक्ती अनेक झाली आणि परत अनेकांमध्ये ती एकच आहे. हे खूप महत्वाचं आहे की ती चैतन्य शक्ती अनेक झाली आणि अनेकांमध्ये ती एकच आहे. तर हे सांगण्यासाठी सद्गुरू फार सुंदर उदाहरण सांगतात. सद्गुरू म्हणतात की एक आंब्याची कोय, एक आंब्याची कोय जी जमिनीत पेरली, जी जमिनीत पेरली तिला खत, पाणी, ऊन सगळं काही जे आहे ते मिळालं. आता ती कोय जी आहे ती अंकुरली, तिला बुंधा आला, बुंध्यांवर फांद्या आल्या, फांद्यांना पानं आली, पानांवर मोहर आला, मोहर लागून त्याला हजारो आंबे आली आणि हजारो आंबा जर आपण कापून पाहिला तर त्या आंब्यामध्ये परत तुम्हाला कोय मिळेल.
कोय मिळेल तुम्हाला. म्हणजे काय झालं, त्याचप्रमाणे एक असणारा हा परमेश्वर अनंत कोटी ब्रह्मांड रूपानं तो अनेक झाला, त्यानं उपाधी धारण केली आणि या उपाधीच्या माध्यमातून तो परमेश्वरच प्रकट झाला आणि आपल्यामध्ये तो भरून राहिला. म्हणून आपण म्हणतो की ब्रह्मांडी ते पिंडी. म्हणून सद्गुरू म्हणतात की शरीर साक्षात परमेश्वर. हा शरीर खरं तर परमेश्वर आहे. आपल्या ठिकाणी नांदणारं आत्मतत्व, कोणी आत्मलिंग म्हणतं, कोणी आत्मा राम म्हणतं, तर ते जे आहे ते खरं तर खूप म्हणजे विलक्षण आहे. ते आहे म्हणून आपण पाहतो की शरीर एक दिव्य व्यवस्था आहे. सद म्हणजे परमेश्वर का आहे, परत व्यवस्था रूपानं तो परमेश्वर आहे. म्हणजे या जगामध्ये ज्या काही व्यवस्था निर्माण झाल्या त्या व्यवस्थेमध्ये एक शरीर ही सुद्धा एक व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेच्या रूपानं तो परमेश्वर हा साकार झालेला आहे. म्हणून सद्गुरू श्री वामनराव पै म्हणतात की परमेश्वराला पाहायचं कुठं? हो, परमेश्वराला पाहायचं आहे तुम्हाला, मग विश्वरूपानं तो समोर आहे, शरीर रूपानं तो तुमच्या जवळ आहे आणि सच्चिदानंद रूपानं तो तुमच्या आतमध्ये आहे. मग आपल्याला योग करायचा आहे म्हणजे काय करायचं आहे की ह्या शरीराकडून मनाकडे, मनाकडून त्या सच्चिदानंद स्वरूपाकडे आपल्याला जायचं आहे. हे करणं, हे जाणं म्हणजेच योग, म्हणजेच योग. योग करायचा म्हणजे आपल्याला फक्त शारीरिक नाही, शारीरिक तर आहेच, शरीराचे तर खूप फायदे आहेत, शरीरासाठी योग आहेच. आणि शरीर का महत्वाचं आहे? कारण